नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. माहेश्वरी पतसंस्थेच्या अपहर प्रकरणी गुन्हेगारांना अटक करण्यासाठी पालकमंत्र्यांचा पोलीस अधीक्षकांना फोन, तातडीने अटक करण्याच्या दिल्या सूचना. लातूर शहरातील माहेश्वरी बहुउद्देशीय नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित लातूरमधील मोठ्या प्रमाणात अपहर केल्याच्या प्रकरणातील गुन्हेगारांना अटक करण्यात विलंब होत असून यातील फक्त एकालाच अटक केली आहे, तेव्हा इतर आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी या आशयाचे निवेदन पतसंस्थेचे ठेवीदार यांनी देताच पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी तातडीने पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांना याबाबत जाब विचारून तातडीने संबंधित इतर गुन्हेगारांना अटक करावी, तसेच संस्थेचे अध्यक्ष, सचिव, व्यवस्थापक यांच्यावर तातडीने अटकची कारवाई करण्यात यावी अशा सूचना पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिल्या असल्याची माहिती आज दिनांक सोळा ऑगस्ट रोजी माहेश्वरी पतसंस्थेचे ठेवीदार पंडित भुजंगराव कुलकर्णी, भंडारी जुगल किशोर, मोहनलाल सत्यनारायण लड्डा, कांता हेड्डा, मोनिका हेड्डा, गीता लोहिया, रश्मी मोदानी, प्रदीप जीवने, भंडारी निर्मला, भंडारी जुगल किशोर, रामकिशन धूत आदीसह अनेक ठेवीदारांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. Ratnapur news, Latur.